हवेली क्रमांक 12चे वरिष्ठ लिपिक आर्यन कोळी यांनी हवेली 12 या कार्यालयामध्ये सहदुय्यम निबंधकाचा प्रभारी चार्ज घेऊन शासनाची फसवणूक करून आपल्या आर्थिक लाभासाठी कोणत्याही सक्षम अधिकाऱ्याच्या परवानगीविना दस्त नोंदणी केलेली आहे. कोळी यांनी ग्रामपंचायत मिळकतीची कोणत्याही सक्षम अधिकाऱ्याच्या परवानगीविना दस्त नोंदणी केली असून अनधिकृत बांधकामाचे अनेक मिळकतींच्या दस्तांची नोंदणी करून कारण गोरगरिबांच्या जनतेची मोठ्या प्रमाणात फसवणूक आणि लूट करण्यात आली आहे. यामध्ये शासनाचा देखील कोट्यावधींचा महसूल बुडवण्यात आलेला आहे. तरी त्यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी. त्यांनी हवेली क्रमांक 12 या कार्यालयात सहदुय्यम निबंधकांचा प्रभारी चार्ज घेतला असून ते चार्ज सोडेपर्यंत सर्व नोंदणी केलेल्या दस्तांची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी निवेदनाद्वारे नोंदणी महानिरीक्षक रवींद्र बिनवडे यांच्याकडे करण्यात आलेली आहे.
नमस्कार. दुय्यम निबंधक हवेली क्रमांक 12 कार्यालयातील प्रभारी दुय्यम निबंधक श्री कोळी यांच्या संदर्भात जी तक्रार प्राप्त झाली आहे, त्याची योग्य ती चौकशी करून आवश्यक ती कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.